जरांगेंच्या मागण्यानंतर आता पुढचा राजकीय रिपोर्ट आहे भाजपवरचा. विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत, सर्वच पक्ष तयारीला लागलेत. अशात राज्यात मोठा भाऊ असलेल्या भाजपनं विधानसभेसाठी 160 ते 170 जागा लढण्याची तयारी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर उर्वरित जागा शिंदे आणि अजित पवारांसह मित्र पक्षांमध्ये विभागल्या जातील अशी शक्यता आहे. पाहूया या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
भाजप 160 ते 170 जागा लढणार? विधानसभेतही जागा वाटपाचा तिढा? शिंदे पवार गटाच्या मनसुब्यांना सुरुंग? लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपची कामगिरी अतिशय सुमार ठरली. त्या तुलनेत महायुतीतील शिंदे गटाचा स्ट्राईक रेट चांगला होता. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विधानसभेसाठी अधिक जागांची आग्रही मागणी करण्याची शक्यता असतानाच भाजपकडून 150 प्लस जागांची मागणी होत असल्याचं दिसतंय. त्यामुळे जागा वाटपाचा तिढा वाढण्याची शक्यता आहे.
अजूनपर्यंत जागा वाटपावर कुठली चर्चा नाही. योग्य वेळी आमचे नेते बसतील, केंद्रीय नेतृत्व बसेल, आमचे राज्याचे 3 नेते बसतील आणि आमच्या 11 पक्षाचे काही आमचे महायुतीचे लोक बसतील आणि 100% चांगला जागा वाटप होईल आणि महाराष्ट्रात तुम्हाला चांगलं चित्र दिसेल.
शिंदे गटाकडून भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे 100 जागांची मागणी करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. ही मागणी मान्य झाल्यास भाजपला 2019च्या विधानसभा निवडणुकीतील जागांपेक्षाही कमी जागा लढवाव्या लागतील. 2019च्या निवडणुकीत भाजपनं 152 जागा लढवल्या होत्या, तर तत्कालीन शिवसेनेनं 124 आणि इतर मित्रपक्षांना 12 जागा देण्यात आल्या. राज्याच्या राजकारणात झालेले बदल पाहता युतीतील जागा वाटपाचं सूत्रही बदलणार आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीतील भाजपनं 160 ते 170 जागा, शिंदे गटानं सुमारे 70, उर्वरित 58 जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर पक्षांना दिल्या जाव्यात असंही प्रदेश भाजपमधील नेत्यांनी सुचवलंय, अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. सध्या महायुतीमध्ये भाजपच मोठा भाऊ असल्यानं भाजप झुकतं माप घेणार नाही हे तर उघड आहे. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 4 जागा देण्यात आल्या होत्या. मात्र वाटणीला आलेल्या कमी जागांची भरपाई विधानसभा निवडणुकीत करण्याची अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी जाहीरपणे व्यक्त केली होती. महायुतीला मराठा मतदारांकडेही दुर्लक्ष करता येणार नाही. त्यामुळे राष्ट्रवादीची जागा वाटपातील मागणी भाजपला डावलता येणार नाही. त्यातून महायुतीतील जागा वाटपाचा तिढा आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam TV.